BalapurNagarparishad निवडणुकीत रविवारी नामांकनाचा सातवा दिवस असून अध्यक्षपदासाठी कोणत्याही पक्षाने उमेदवार निश्चित केला नाही. ऑनलाईन प्रक्रियेत अडचणी येत असल्याने निवडणूक आयोगाने ऑफलाईन अर्ज स्वीकारण्याचा मार्ग खुला केला आहे. BalapurNagarparishad निवडणूक दोन हजार पंचवीसच्या नामांकन प्रक्रियेला गती मिळत असतानाच उमेदवारांमध्ये अनिश्चिततेचे वातावरण कायम आहे. रविवारी अर्ज स्वीकारण्याचा सातवा दिवस असूनही अध्यक्षपदासाठी भाजप, काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी यासह इतर कोणत्याही पक्षाने उमेदवार अधिकृतरित्या घोषित केलेला नाही. अध्यक्षपदासाठी एबी फॉर्म मिळवण्यासाठी इच्छुकांमध्ये मोठी धावपळ पाहायला मिळत आहे. उमेदवारी कोणाला मिळणार याकडे सर्वांचे लक्ष असून निश्चिततेअभावी अनेक संभाव्य उमेदवार सतत संपर्कात राहून पक्षांतर्गत हालचालींवर लक्ष ठेवून आहेत. याच दरम्यान ऑनलाईन नामांकन प्रक्रियेत तांत्रिक अडचणी येत असल्याने निवडणूक आयोगाने उमेदवारांना ऑफलाईन अर्ज स्वीकारण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुकर झाली असून उमेदवारांना दिलासा मिळाला आहे. निवडणूक अधिकारी यांच्या माहितीनुसार अर्ज स्वीकारण्यासाठी नगरपरिषद कार्यालयात सर्व यंत्रणा सज्ज आहेत. गावात ये जा करणाऱ्या महत्त्वाच्या ठिकाणी नाकाबंदीद्वारे वाहनांची तपासणीही सुरू आहे. निवडणूक प्रक्रियेत कोणताही गैरप्रकार होऊ नये यासाठी कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. बाळापूरमध्ये राजकीय तापमान चांगलेच वाढले असून अध्यक्षपदाच्या उमेदवारीची घोषणा झाल्यानंतर स्पर्धा आणखी रंगणार आहे.
बाळापूर शहरातील होऊ घातलेल्या दोन हजार पंचवीस नगरपरिषद निवडणुकामध्ये आतापर्यंत ज्या अ, घडामोडी झालेल्या आहे आणि विशेष म्हणजे यावेळेस सर्व ह्या ज्या निवडणुका आहे जनतेतून होणार आहेत आणि जनतेतून नगरपरिषद अध्यक्ष आणि पंचवीस प्रभागामध्ये जे असलेले सदस्य यांच्या उमेदवारीच्या साठी आज आता आज रोजी धडपड चालू आहे आणि कोणाला अ, अध्यक्षपदाचा फॉर्म मिळतो याकडे संपूर्ण बाळापूरवासियांचे लक्ष लागलेले आहे आणि प्रभागामध्ये सुद्धा चळवळ चालू आहे. हा एक या ठिकाणी असलेला विशेष भाग आहे. ए ए एन न्यूजसाठी गणेश सुरदुशे, बाळापूर.